उगाचच तो जो नरेटिव्ह पसरवलाय तो लोकांना कळून चुकलाय की मलबार हिलचा सुपुत्र कधीच येणार नाही. दुसरे तर 8 नंतर कुठे असतात देवाला माहिती, त्यामुळे मला नाही माहिती. फेक नरेटिव्हमध्ये केलेलं स्लोगन आहे. आणि आदित्य आले नाही कसं म्हणतात, मग जे गणपतीत फिरत होते बाकी तुम्ही काय इथे झोपणार आहात की काय येऊन? म्हणजे मी तर ह्या भाषेत बोलीन. आमच्या वरळीकरांना का नाही वाटणार? आणि वरळीकरांनी कोविड काळातलं कामं पाहिली आहेत. आता त्यांना कोविड काळातल्या ह्याच्यामध्ये एक कोणतरी उघडं नागडं येतं आणि बोलतं, कुठे काय करू शकले? शेवटी कुठलंही प्रकरण कोर्टात गेल्यानंतर राजकीय नेता असो नाही तर आणखीन कोण असो, कसं करणार? त्याच्यासाठी आता वेगळ्या पद्धतीने जावं लागेल. आणि तो शाळेचा प्लॉट डेव्हलप आम्हीच करणार एवढं नक्की आहे. फेक नरेटिव्ह देणं सोपं आहे, पण ॲक्च्युअली काम करणं आणि त्या कामातून लोकांना मदत मिळणं हे जास्त महत्त्वाचं आहे.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नेहमीचाच विषय Worli विधानसभा निवडणुका, 20 तारखेचं मतदान म्हणजेच हा लोकशाहीचा उत्सव वरळीकरांसाठी मानला जातो आहे. आपण आता महापौर, माजी महापौर Kishoritai Pednekar शिवसेना नेत्या यांच्यापर्यंत आलेलो आहोत. लोअर परळ येथील त्यांच्या निवासस्थानी आपण आहोत. ताई, स्वागत आहे आपलं. परवा मतदान आहे, मुद्द्याचा प्रश्न, थेट प्रश्न. आदित्य ठाकरे साहेब आपले उमेदवार आहेत. वरळीकरांनी, लोअर परळकरांनी किंवा ह्या पूर्ण परिसरातील ह्या मतदारांनी आदित्य ठाकरेंना का निवडून द्यावं? थेट प्रश्नाकडे येतो, बोला.
खरं म्हणजे ही निवडणूक, महाराष्ट्राची निवडणूक ही विधानसभेची निवडणूक आहे आणि येत्या 20 तारखेला म्हणजे बुधवारी मतदान होणार आहे. मी सगळ्या नागरिक बंधू भगिनी मित्रमैत्रिणींना सांगेन की प्रत्येकाने आपलं स्वतःचं मत हे दिलंच पाहिजे आणि मतदान करा. आणि ह्या आपल्या देशाची, महाराष्ट्राची, मुंबईची, ज्याला आपण संविधान मजबूत मतदानामुळे होतो, लोकशाही टिकते असं माझं वैयक्तिक मत आहे. त्यामुळे सर्वांनी मतदान करा. राहता राहिला प्रश्न तुम्ही विचारलं की आदित्यांनाच का मतदान करावं? ज्या पद्धतीने 2019ला पहिल्यांदा आदित्य निवडून आले, त्या निवडून आल्यानंतर ते मंत्री महोदय झाले. मंत्री महोदय झाल्यानंतर जो 2 वर्षाचा काळ तो कोविडमध्ये नक्की गेला, पण आदित्य ठाकरेंनी Worli त जेव्हा पहिले रुग्ण मिळाले ती जी सुरुवात केली, मग जम्बो कोविड सेंटर NICचं असेल, उद्धारमधलं असेल किंवा आपल्या हनुमान गल्लीमधलं असेल, असं अनेक ठिकाणी त्यांनी सेंटर्स पहिली जी विलगीकरण वगैरे आपण म्हणत होतो ते आदित्याने सुरुवात केली. त्यानंतर प्रत्येकाच्या बिल्डिंगच्या जिथे क्वारंटाईन अख्खी बिल्डिंग व्हायची त्या ठिकाणी पूर्ण म्हणजे सॅनिटरी पॅडपासून ते लहान मुलाच्या दुधाच्या पावडरीपर्यंत इतकं सगळं एक आमदार म्हणून स्वतः ते पुरवत होते. आणि त्यांच्या कामाची पद्धत म्हणजे त्यांना जो एक ते मंत्री महोदय ज्या विभागाचे होते त्या विभागात पण त्यांनी C14 सारखी स्कीम वापरून तिथे बदल करण्याचे त्यांनी प्रयत्न केले. आणि बरोबर 2022ला सरकार गेलं, पण तरी पण त्या आमदार म्हणून त्यांनी आपापल्या कामाचा ठसा, म्हणजे मधल्या पिरियडमध्ये तर असं झालं, म्हणजे आजही जी साऊथमध्ये जेवढे त्यांचे दोन नगरसेवक आहेत शिंदेंचे, समाधान दत्ता आणि संतोष खरात, त्यांनाच फंड पोचलेत का? आमच्या जनतेचा हक्क नाही महानगरपालिकेचा फंड. तसंच आमदारांच्या बाबतीत पण तेच घडतंय. मुळात निधीच कमी द्यायचा. ज्या पद्धतीने हा उठाव झाला तो उठाव खरं त्यासाठीच झाला असं त्यांचं म्हणणं आहे. जे शिंदे गटांबरोबर फुटले त्यांचं असं म्हणणं होतं की अजित पवार आम्हाला निधीच देत नाही. आणि मग एवढा कमी निधी असूनही आदित्याने प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक विभागात, प्रत्येक शाखेच्या माध्यमातून, मग ती पाण्याची लाईन असेल, गटारची लाईन असेल किंवा गौतम बुद्धांचे किंवा बाबासाहेबांच्या वास्तू असतील, ह्या सगळ्या डेव्हलप करणं असेल, त्यानंतर काही ज्या रखडलेले डेव्हलपमेंट आहेत, मग अगदी बिडीचाळचा प्रश्न, बिडीचाळचा जोपर्यंत आपण आमची सत्ता होती त्यावेळेला बिडीचाळमध्ये जे मांडले गेलेले विषय आहेत त्याची किती छेडछाड झाली याचाही आढावा घ्यावा. आणि मग आज जे बिडीचाळच्या लोकांना जे वाटतंय ती छेडछाड कुठच्या पक्षाच्या सत्तेत झालं आहे किंवा होत आहे याचा पण लोकांनी विचार केला पाहिजे. आणि आजही सांगतो की मग ती बिडीचाळ असू दे, कोळीवाड्याबद्दल तर त्यांची भूमिका ठाम आहे की मी कुठल्याही परिस्थितीत क्लस्टर डेव्हलपमेंट होऊ नाही देणार, कारण अनेक ठिकाणी क्लस्टर डेव्हलपमेंट केल्या आणि आमच्या म्हणजे अगदी तुम्ही आमच्या JR बोरीच्या मार्गावर बघाल तर SRA राबवली, आडवी झोपडपट्टी फक्त उभी केली आणि त्या ह्याला त्यांनी अनेकदा जे विकासक आहेत त्यांच्यावर मीटिंग करून काही लोकांना राहिलेले त्यांच्या घरांचे जे निधी असतो, ज्याला भाडं, ते द्यायला लावले. त्यानंतर काही लोकांचं पात्र असूनही जी माझी मर्जी असा जो विकासक वागत होते त्यांना ताळ्यावर आणले. आणि किती कोणी किती वल्गना केल्या तर कुठल्याही गोष्टीला 5 वर्षाच्या एका टर्ममध्ये सगळीच कामं होतीलच असं नाही, पण त्या प्रत्येक कामाला स्पर्श करून पुढे करून घ्यायचीच आहेत ह्या आणि त्यांनी ते कामाला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे वरळीकर त्यात करून नुसतंच आदित्य ठाकरे सामान्य एका पक्षाचे पक्षप्रमुखांचं म्हणजे बाळासाहेबांचा पक्ष पुढे नेण्याचं, त्याच्यामुळे अख्ख्या महाराष्ट्राची जबाबदारी, तरीसुद्धा घार उडते आकाशी तिचं लक्ष पिल्लापाशी, तसं त्यांचं लक्ष स्वतःच्या वॉर्डवर बऱ्यापैकी आहे. आता ज्यांना विरोधातच लढायचं आहे तर ते प्रत्येक गोष्टीला दंड मारू शकतात, पण ओव्हरऑल आपण ज्याला एक प्रतिमा म्हणतो ती ओव्हरऑल प्रतिमा आदित्य ठाकरेंची चांगली आहे आणि व्यवस्थित काम करतात लोकांबरोबर. एक सुशिक्षित मुलगा किंवा एक आमदार कसा असावा म्हणजे अगदी हाय राईजपासून ते तुमच्या स्लमपर्यंत आदित्यंची नाळ जोडली आहे.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नाही, हे बरोबर आहे ताई. आदित्य ठाकरेंनी कधी राजकारणामध्ये चांगल्या पदावरती होते, मंत्रिपदावरती होते, परंतु कुठल्या खालच्या दर्जाची पातळीची टीका त्यांनी कोणावर केली नाही. आरोप झाल्यावरती त्या पातळी सोडून त्यांनी कधी प्रत्यारोप नाही केले. हे जरी मान्य असलं तरी वरईकरांमध्ये किंवा विरोधकांकडे हाच मुद्दा आहे किंवा हेच वारंवार म्हटलं जातं आहे, अदृश्य आमदार मिस्टर इंडिया. याच्या मागचं कारण इकडे या विभागात त्यांची उपस्थिती कमी राहिली आणि त्यांच्या वतीने किंवा शिवसेनेकडून नेहमी सांगण्यात आलं की आम्ही सगळे आहोत, शाखे शाखेचे प्रतिनिधी आहोत, 2 आमदार आहेत, महापौर किशोरीताई आहेत, तर त्यांच्यावरती त्यांनी कारभार सोपवला आहे. परंतु इथे असा प्रश्न येतो की जे मेन आमदार म्हणून लोकांनी त्यांना स्वतः निवडून दिलं, त्यांचं लोकांशी कनेक्शन तुटलं आणि त्यामुळे हे विरोधकांना देखील हे
नाही, हे मी मान्य नाही करणार, कारण हे फेक नॅरेटिव्ह हेच करतायत. मग मलबार हिलचा राजपुत्र येणार आहे की काय? मग जेव्हा ते केंद्रात मंत्री होते 10 वर्ष, महाराष्ट्राला फुटकी कवडीने आणली ना, मुंबईसाठी फुटकी कवडीने आणली, मग मलबार हिलचा येऊन इथे करणारा विकास, मग आम्ही काय चुकीचं सांगतोय? सुनील शिंदेनी शाखा प्रमुखापासून काम केलं. आजही शेवटी कुटुंब प्रमुख जरी एक असला तरी कुटुंबातल्या सर्व व्यक्ती कशा वागतात याच्यावर पण पूर्ण कुटुंबांचं हे होतं ना. तसं आमचं हे शिवसेना एक कुटुंब आहे, त्याच्यामध्ये सुनील शिंदे आहेत, त्याच्यामध्ये सचिन भाऊ अहिर आहेत, त्याच्यामध्ये आशिष चेंबूरकर आहेत, अरविंद सावंत आहेत आणि मी आहे. माझ्यासोबत सगळे, म्हणजे रात्री अपरात्री 2 वाजता जरी कोणाचा फोन आला तर त्या यंत्रणा पटापट हलून त्या नागरिकाला ती सोय मिळते. त्यामुळे नागरिकांचं म्हणणं नाही आहे, हे एक फेक नरेटिव्हमध्ये केलेलं स्लोगन आहे. आणि आदित्य आले नाही कसं म्हणतात, मग जे गणपतीत फिरत होते बाकी तुम्ही काय इथे झोपणार आहात की काय येऊन, म्हणजे मी तर ह्या भाषेत बोलीन. त्यामुळे ज्या विधानसभेची कामं, त्या म्हणजे तिथे असलेली हजेरी, एक पक्षाचं वडिलांवर एवढा मोठा, मला आठवतंय पुण्यामध्ये काँग्रेसच्या एका लीडरनी सांगितलं होतं की आदित्य ठाकरे तुमच्याबद्दल आम्हाला अभिमान आहे, तुमच्याबद्दल आम्हाला गर्व वाटतो, तर तुम्ही प्रबोधनकारांचे पंतू किंवा बाळासाहेबांचे नातू किंवा उद्धवजींचे सुपुत्र म्हणून नव्हे, तर ज्या वेळेला आपल्या बाप आजारी असताना जो धोका झाला आणि त्याच्यानंतर तुम्ही ज्या पद्धतीने वडिलांच्या मागे, वडिलांबरोबर, शिवसैनिकांबरोबर उभे राहिलात, त्याचा आम्हाला अभिमान आहे. मग मला सांगा, पुण्याच्या जर व्यक्तीला या कामांचा अभिमान वाटतो तर आमच्या वरळीकरांना का नाही वाटणार? आणि वरळीकरांनी कोविड काळातलं कामं पाहिली आहेत. आता त्यांना कोविड काळातल्या ह्याच्यामध्ये एक कोणतरी उघडं नागडं येतं आणि बोलतं, कुठे काय करू शकले? त्यामुळे मला असं वाटतं फेक नरेटिव्ह देणं सोपं आहे, पण ॲक्च्युअली काम करणं आणि त्या कामातून लोकांना मदत मिळणं हे जास्त महत्त्वाचं.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
ताई, अजून एक प्रश्न, आदित्य ठाकरेंना चिडवलं जातं आणि हे नारायण राणेंची कुटुंबीय कधी कधी पत्रकार म्हणून असंही वाटतं, आम्हाला देखील वाटतं, बघणाऱ्यांना देखील वाटतं की बऱ्याचदा पातळी सोडून बोललं जातं आहे, त्यांच्याबद्दल टीका टिप्पणी केली जाते. तुम्ही देखील बाळासाहेबांपासूनच्या सैनिकात आम्ही बघतो तुमचा आक्रमक शैली आहे. शिवसैनिकांमधून पण कधी कधी चर्चा अशी बाहेर येते, आदित्य ठाकरेंनी देखील आक्रमकता दाखवली पाहिजे विरोधकांना प्रतिउत्तर देण्यासाठी. हे असं का नाही होत आहे? आदित्य ठाकरे सहन का करतात मग?
नाही नाही, प्रत्येक गोष्टीला एक लिमिट असतं, हे लिमिट सोडून बोलतायत. त्याच्यासाठी सुषमाताई आहेत ना आमच्या, त्यांनी तर काय बाकी ठेवली नाही त्यांची. मुळामध्ये कसं असतं, कुठले संस्कार कोणावर झालेत, हे जे आमचे भाचे आहेत यांच्यावर कुठले संस्कार दिसत आहेत? दस्तूर खुद्द वडिलांवर दिसत नाहीत, तर त्या मुलांमध्ये काय येणार? त्यामुळे आमची तर प्रामाणिक इच्छा आहे की आदित्यानी त्याच्यावर उत्तर देऊच नाही. का देऊ नये? तर आपल्याला माहिती आहे हे सगळं चिखल आहे, चिखलातून कमळ कधीतरी फुलतंय.
आणि जे कमळ आहे ते देवीचं आहे आणि निशाणी घेऊ देत, पण याचा अर्थ हे चिखल नाही. तर आदित्याने त्याच्यावर बोलण्यापेक्षा आदित्याने त्यांचं काम करून दाखवावं आणि ते करून दाखवत आलेले आहेत. त्यामुळे इतक्या खाली जाऊन आदित्य बोलू नाही शकत, कारण त्यांच्या स्वतःचे वडील उद्धवजी आणि रश्मी वहिनी, म्हणजे जर आपण राजकीय नेत्यांच्या आयांमध्ये पाहिलं तर आधीचे जे पुढारी किंवा राजकीय लोक त्याच्यात रश्मी वहिनी एक नंबरवर येतात. त्यामुळे तो त्यांचा सुपुत्र असल्यामुळे उगाचच असं वचा वचा बोलणं, अर्थहीन बोलणं आदित्य कधीही करणार नाहीत आणि आदित्याने ते उत्तरं देऊ पण नाहीत.
आता पुन्हा एकदा आदित्य ठाकरेंच्या वतीने तुम्ही बोलताय आणि त्यांचे प्रतिनिधी आहात आपण वरळीतले, ह्या विधानसभेतले. वरळीकरांना आता काय अपेक्षित आहे? तुम्ही महापौर होतात, हा पूर्ण वॉर्ड विभाग, ही आमदारकी, हा क्षेत्र सगळं तुम्हाला माहिती आहे, गल्ली गल्ली माहिती आहे.
तुम्हाला सांगते, हा GK मार्ग जो खऱ्या अर्थाने हाऊसिंग डिसहाऊसिंगचा प्लॉट मोठा आपल्याकडे आहे, त्याचे 90% प्रक्रिया पूर्ण झालेली आहे.
काय गरजेचं आहे सांगा आता.
त्यातल्या ज्या इमारती आहेत त्या इथल्या इथे त्याला डेव्हलप करायचं आहे, म्हणजे त्यांना कुठेही बाहेर पाठवायचं नाही, त्यांना इथेच ते राहिले पाहिजे. त्यांच्यासाठी तो येत्या 5 वर्षाच्या कालावधी पहिला प्रामुख्याने ते असेल. काही ठिकाणी सोसायटी आणि बिल्डर यांच्यामधले वाद रहिवाशांच्या मुळावर आलेत, त्याच्यामध्ये पूर्णतः आता हस्तक्षेप करून रहिवाशांच्या बाजूनी राहून सोसायटीला सपोर्ट घेऊन राहिलेले प्रोजेक्ट ते कार्यान्वित करणं आणि पूर्णत्वास नेणं हा एक महे राहील. त्यानंतर आता वरीत तसे रस्ते आपले बऱ्यापैकी नगरसेवकांच्या माध्यमातून असेल किंवा यांचा तर आपले झालेले आहेत. आपण पाहिलं आमच्याच राज्यात CC cement कॉन्क्रीटचे रस्ते हे आता नाही म्हटलं तरी नारामी गल्लीपर्यंत आलेले आहे. म्हणजे जे आपले राजमार्ग आहे त्या राजमार्गाला आपण रस्त्यांना पण प्राधान्य दिलं आहे. अनेक ठिकाणी पाण्याच्या समस्या सोडवलेल्या आहेत. आता अनेक ठिकाणी पाण्याचा दाब कमी होतो आणि पाणी चढत नाही. ज्या जुन्या इमारती आहेत तिथेही आम्ही बुस्टरची पण सोय केलेली आहे. त्यामुळे 100% सगळी कामं झाली आहेत असं कधीच कोण दावा नाही करू शकत, पण आम्ही 80-85% लोकांच्या कामामध्ये गेलेलो आहोत. 10वी 12वी पास झाल्यानंतर प्रत्येक नगरसेवक घरोघरी जाऊन प्रत्येक नगरसेवक त्यांच्या असलेल्या कलागुणांना वाव देणं, तो जो जून जुलै ऑगस्ट हा काय म्हणजे आम्ही निवडणूक डोळ्यासमोर ठेवून कुठलीही कामं करत नाही. त्यामुळे हा जो अजेंडा आहे जो बाळासाहेबांनी आम्हाला दिला आहे, तो जो उद्धवजी आता नेता आहेत आणि आदित्यांच्या ऑलरेडी या मुळशीतूनच मोठे झाले आहेत, त्यामुळे आमदार म्हणून त्यांनी जो आवाज विधानसभेत उठवायला पाहिजे तो योग्य प्रतीने ते उठवत आहेत आणि आमदार म्हणून लोकांमध्ये येऊन आमच्या माध्यमातून जे काम आहे ते करतायत आणि करतीलच.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
या व्यतिरिक्त इथे शाळांचे प्रॉब्लेम आहेत. इथे इकडच्या विद्यार्थ्यांना, या विभागातील लोकांना दादरमध्ये जाऊन ॲडमिशन घ्यावं खूप मारामारी आहे. म्हणजे त्यावेळेला ॲडमिशनच्या वेळेला अक्षरशः पालक हतबल झाल्यासारखे, फ्रस्ट्रेट झाल्यासारखे जाणवतात. आणि हे एवढं मोठं क्षेत्रफळ असेल आपल्या विभागात, शाळांचं प्रमाण कमी आहे असं जाणवतं. त्याशिवाय हॉस्पिटलची सोय नाही. अनेकदा आपल्या शेजारच्या इमारतीमधील लोकं देखील हा ब्रिज नव्हता, केमला पोहोचेपर्यंत डेथ, म्हणजे रस्त्यात वेळ जास्त गेल्यामुळे रुग्ण माणसं दगावली आहेत. तर याचं सोल्युशन नाही हो वाटत तुम्हाला का?
कामगार हॉस्पिटल आहे, त्या कामगार हॉस्पिटल हे केंद्रामध्ये त्याची ॲथॉरिटी आहे. आपण अनेकदा प्रयत्न करूनही जाणून बुजून वरळीकरांना त्रास व्हावा म्हणून अजूनही केलेलं नाही. शेवटी एकेकाच्या कक्षा आहेत, त्या कक्षेच्या बाहेर जाऊन नाही करू. पोद्दार हॉस्पिटल अनेक ठिकाणी आपण डेव्हलप केलं, पोद्दारमध्ये अनेक ठिकाणी आता चांगल्या सोयी मिळत आहेत. राहता राहता राहिलं मोठं, तर मोठ्या हॉस्पिटलचे जे प्लॉट आहेत त्या प्लॉटमध्ये लिटिगेशन झाल्यामुळे अडकले आहेत. तुमचा रोख मला कळला आहे. हा जो आपला फिनिक्स टॉवरचा जो प्लॉट आहे तो गेल्या 15 वर्षात आपण त्यासाठी जे प्रयत्न केले आहेत त्याच्यामध्ये अतुल रुईया त्यांनी जे एक प्रकरण अडकवून ठेवलं आहे. शेवटी कुठलंही प्रकरण कोर्टात गेल्यानंतर राजकीय नेता असो नाही तर आणखीन कोण असो, कसं करणार? त्याच्यासाठी आता वेगळ्या पद्धतीने जावं लागेल आणि तो शाळेचा प्लॉट डेव्हलप आम्हीच करणार एवढं नक्की आहे. राहता राहिला शाळा, तर दत्ताजी नलावड्यांच्या माध्यमातून या गणपतराव कदम मार्ग असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल, Worli ची त्या शाळा पण शिवसेनेच्याच माध्यमातून तयार झाल्या. म्हणजे मागचा इतिहास आठवायचा नाही आणि फक्त वर्तमान बघायचं, तर ते लोकांना माहिती आहे की इथे त्या ज्या काही सोयी मिळाल्या आहेत पुढेही मिळतील, त्या फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजेच बाळासाहेबांचा आत्ता फुटला पक्ष, नाही तर त्यावेळेला आपणच केलेले आहेत. त्यामुळे हीच कामं जी राहिली आहेत त्याला पुढे कसं न्यायचं ते आम्ही नक्की प्रयत्न करू.
एक शेवटचा प्रश्न ताई, आदित्य ठाकरे साहेब आता यापुढे ॲक्सेसेबल राहतील का विभागासाठी? कारण असं आहे की त्यांची सिक्युरिटी, तुम्ही प्रतिनिधी म्हणून अटेंड करता लोकांना, हे तुम्ही ठामपणे सांगता, घडतं देखील तसं आहे.
तुम्ही आज आदित्यांबद्दल बोलताय तर बाकीचे पण नेते फारसे अवेलेबल होत नाहीत. म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे, फडणवीस वगैरे असे पटपटपट त्यांच्या पण सिक्युरिटी आणि आदित्यला सिक्युरिटी असलीच पाहिजे. त्यामुळे त्यांची सिक्युरिटी जरी असली तरी आमच्यापर्यंत आलेली कामं त्यांच्यापर्यंत नेऊन नारळ फोडायला तर तेच असतात, लोकांच्या सुखदुःखात पण तेच असतात. त्यामुळे उगाचच तो जो नरेटिव्ह पसरवला आहे तो लोकांना कळून चुकला आहे की मलबार हिलचा सुपुत्र कधीच येणार नाही. दुसरे तर 8 नंतर कुठे असतात देवाला माहिती, त्यामुळे मला नाही माहिती.
Kishoritai Pednekar होत्या. आदित्य ठाकरेंच्या उपस्थितीबद्दल देखील या ठिकाणी त्यांनी सडेतोडपणे आपलं मत मांडलेलं आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोखरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.